हजार रुपये तुम्हाला माणूस येईल.
हां
कुठं भरायचे ते तुम्ही सांगा, तिथे भरून घेऊ.
हां
आणि काय तुम्ही काय लागते ते टाकले मी करून देतो, पाठवून देतो ते.
हां. घरच्यांना बोला मग.
मी माणूस पाठवून
द्या तिकडे द्या. हो का, हो का, हे बोला. बोल.
साहेब, तसं नाही साहेब, आता आमची वय झालेली हाय, हो काय आता आम्हाला काम होईना. उग तेवढं हे करून लेकर आहेत आमचे, पोराला काही नोकरी नाही. आता किती जू घेऊन वडणार आहो तुम्ही? आम्हाला मदत पूर्ण करावं लागतंय बघा साहेब, तसं नाही. हो का आता आम्हाला बी काय होईना गेलं की बराशी काढलो, हिरे काढलो, खांद्यावर जू घेतलो, कुठवर करावं आता आम्ही?
मोबाईल
काहीच होईना गेले आमच्यानं.
माझे हात आहेत.
वायर चालले.
पोरग काय करणार हो का? पोरग पुण्याला हाय, पुण्याला आहे का उग काम करतय. हा.
ते पैसे पाठवून देतो, भरून घ्या आणि खात काय लागतं ते ते आणून पाठवून देतो तुम्हाला.
मामा,
द्या ते पाठ लेकरावाचं काय, लेकरावाचं बघा की.
कर्ज माफ करा तेवढं.
हो हो, नाही नाही, भरून टाकूत ना.
ते कर्ज माफ करा बरी, आमचे दोन लेकर आहेत, तेवढं आम्हाला बी शिकावं वाटला लय लेकर.
बरं बरं, बघू आपण.
आणि आमचं बी बघा जरा. हा.